खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. सासू माझी भारी रागट, रोज रोज करती कटकट. सासू माझी भारी रागट, रोज रोज करती कटकट. त्रास देते माझ्या जीवाला रे जीवाला, जाईन मी माझ्या घराला. त्रास देते माझ्या जीवाला रे जीवाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला.